नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मंजूची आत्या अमृताला म्हणत असते, काय पण झालं ना मंजीचं लग्न मी माझ्या पोराबरोबर म्हणजे डीजाबरोबर लावून देणार आहे आणि उद्याच्या उद्या मी गुरुजींना बोलवून मुहूर्त काढून घेणार आहे. तुला काय करायचं आहे ते कर जा. तर आता तेवढ्यातच तेथे सुनंदा येते आणि सुनंदा म्हणते, तसं ना काहीही होणार नाही. तर जर माझ्या लेकीची इच्छा नसेल ना तर मी हे लग्न होऊन देणार नाही. आजपर्यंत तिने खूप सोसलं आहे, पण आता ना तसं काहीच होणार नाही आणि माझ्या मुलीचे सगळे निर्णय आता मी घेणार आहे. आजपर्यंत तुम्ही ना तिचा खूप फायदा उचलला आहे, पण आता नाही. आणि वत्स, लक्षात ठेवा, तुम्ही जर तिच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करायचा जर जरा जरा तरी प्रयत्न केला ना तर मी तुम्हाला पण सोडणार नाही. तुम्ही ना लक्षात ठेवायचं. तेव्हा आता मंजूची आत्या म्हणू लागते, ए सुनंदे, माझं उपकार विसरलीस का? तुला लक्षात आहे ना, मी माझा संसार त्यागून तुझा संसार मी बनवला आहे. तुझ्या पोरींना मी लहानाचं मोठं केलं आहे आणि मी जर नसते ना तर या दोन पोरींना घेऊन तुला रस्त्यावर यायला लागलं असतं. तर तेव्हा आता सुनंदा म्हणू लागते, बास वत्स, सारखं सारखं तेच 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 बोलायचं नाही आणि काही काही आम्ही असं रस्त्यावर आलो वगैरे नसतो. माझ्या दोन मुली आहेत ना, त्याच खमक्या आहेत. देवानं मला दोन सोन्यासारख्या मुली दिल्या आहेत आणि त्या दोन मुली माझ्यासोबत असतील ना तर मी सगळ्या जगाशी लढीन. आणि आता ना माझ्या मुलीच्या आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा निर्णय आता मी घेणार आहे. तुम्ही ना तो निर्णय आता घ्यायचा नाही. ती सक्षम आहे. तुम्ही तिच्या आयुष्यात ढवळाढवळ करायचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही. आणि एक लक्षात ठेवा, तिचं ज्याच्यावर प्रेम आहे ना आणि जो मुलगा तिला आवडेल ना तिच्याबरोबरच तिचं लग्न होणार आहे आणि तुम्ही पण हे सगळं लक्षात ठेवा. तेव्हा आता मंजूची आत्या हसू लागते आणि म्हणते, सुनंदे काय म्हटलीस? हिचं ज्याच्यावर प्रेम आहे म्हणजे तो सत्या, तो गुंड. तुम्ही ज्याच्या जीवावर उड्या मारताय ना तो दुसऱ्याच मुलीबरोबर लग्न ठरवून आता मोकळा झाला आहे. त्याने ना आता मंजीला सोडून दिलं आहे. तेव्हा आता सुनंदा म्हणते, मग ते लग्न आम्ही मोडणार आहे. तेव्हा आता मंजूची आत्या तिच्याकडेच एकदम टक लावून बघत असते. तेव्हा आता सुनंदा मंजूजवळ जाते आणि मंजूला म्हणू लागते, हे बघ मंजू, अजून वेळ गेलेली नाही. तू ना सत्यजित रावांकडे जा आणि तुझ्या मनात त्यांच्याविषयी किती प्रेम आहे ना ते सगळं तू त्यांना सरळ सरळ सांगून मोकळी हो. आणि तू एक चांगलंच लक्षात ठेव, तुझं लग्न त्यांच्याबरोबरच होणार आहे. असं म्हटल्यानंतर मंजूचा चेहरा जरा खुलतो आणि मंजू एक स्मित हास्य देते आणि म्हणते, हो आई. तर इकडे आत्याचा चेहरा लालबुंद झालेला असतो.